हा, बोल. पहिले कपडे आपण चेंज करू शाळेचे. हा, काय बोलली तुला टीचर?
टीचर बोलली मला, मी पप्पा घेऊन जा.
का बोलली? तू अभ्यास नाही केला म्हणून बोलली ना?
मला पण शिकवलं आहे, हा शिकवलं आहे, मला हे बी शिकवलं आहे.
अच्छा, असं का? मग टीचरला बोलायचं ना, मी शिकतो टीचर.
हा.
टीचरला काय, तू टीचरला गुड मॉर्निंग केलं नाही गेल्या गेल्या?
हा.
नाही केलं? का नाही केलं? का तू टीचरला गुड मॉर्निंग का नाही केलं सांग पहिला.
मॉर्निंग.
हा, का नाही बोलला टीचरला?
नाही, गुड मॉर्निंग नाही केलं.
का नाही केलं तू टीचरला गुड मॉर्निंग बोल.
Good morning.
का नाही केलं पण सांग ना मला.
मला.
तू डबा खाल्ला?
खाल्ला सगळे.
सगळं खाल्ला?
सगळं खाल्ला डब्बा.
Very good. मग टीचर काय बोलली तुला?
गेली
व्हेरी गुड बोलली टीचर?
नाही.
टीचर तुला काय बोलली?
गेली गुड बोलली.
व्हेरी गुड बोलली?
नाही, टीचर बोलली गुड.
मग?
नाही सगळे ते महिने डब्बा खाल्ले.
अच्छा, तन्मयने डब्बा खाल्ला सगळा म्हणून टीचर तुला व्हेरी गुड बोलली?
हा.
अच्छा, आता आपण अभ्यास करायचा ना संध्याकाळी?
हा.
काय करायचा अभ्यास?
अ आ पण अननसाचा. अ आईचा.
अजून? अजून?
अ इमारत.
अजून?
इ इमली.
लिंबू.
लिंबू.
हां, अजून?
ई उ उखळ.
उ. अजून?
उ उ
बोल.
गवत.
उ उसाचा.
उसाचा.
अभ्यास कधी करणार तू?
संध्याकाळी.
तुला काय बनायचंय?
डॉक्टर.
डॉक्टर बनायचंय ना? मग त्यासाठी तुला सारखा अभ्यास करावा लागेल. तुला फ्रेंड भेटले शाळेमध्ये?
शाळेमध्ये फ्रेंड भेटली.
काय नाव आहे?
त्याला पप्पाचे ते पप्पा त्याचं ने त्यांच्या पप्पाचा ने ते नंबर येते फ्रेंडचा पप्पा.
हां हां.
हा नंबर.
हां हां.
हा, मी बघितला.
टीचरचं नाव काय विचारलं तू?
हा?
टीचरचं नाव काय विचारलं?
काय?
टीचरचं काय नाव आहे विचारलं तू?
English Marathi teacher.
Marathi teacher आहे.
हा.
तुला मराठी शाळा आवडते ना?
मराठी शाळा आवडते.
आवडते ना? मराठी शाळेतच शिकायचं आहे ना?
हा, मराठी शाळा.
ओके. मग आता तू काय जेवणार?
मी अंडा भातू.
अंडा भातू खाणार?
हा.
नाही, आज मंगळवार आहे, आज अंडा भातू नाही खायचा.
मग?
आज दूध चपाती खातू. ओके.
का?
आज अंड नाही खायचं ना?
काय मम्मी?
आज मंगळवार आहे, आज आपण देवाची पूजा केली, मग अंड कसं खाणार?
मी जाऊ मग.
कुठे?
मी जाऊ मग बाहेर.
का बाहेर का चालला?
तुम्हाला अंडा भातू देणार ना, मी जाणार.
अंड भातू उद्या देते ना तुला.
ओके.